ही बघा सोनू माझी बहीण. काय चालला?
गावात चाललंय.
गावात चाललंय. आली आहे बघा kokan कन्या एक्सप्रेस लागली आहे. आणि इथे माझी आई. सगळ्यांकडे एवढ्या बॅगा आहेत ना, 3 दिवस असं वाटतं आठवडाभर चाललंय. आपला बोगी कुठला? तिकडे माझी मामी, ती आमची गाईड असते नेहमी ट्रेनसाठी. नमस्कार मंडळी, मी प्रणिता चव्हाण तुमचं bhatkanti with Chavan कपलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आम्ही चाललो आहोत कोकणात. आणि कोकणात का चाललोय तसं अचानक, तर vishwakarmajayanti येते आणि मोस्टली सर्वांना माहिती असेल vishwakarmajayanti. आणि मी पहिल्यांदा गावी चालली आहे माझ्या पूर्ण माहेरच्या family सोबत. सो खूप धमाल येणार आहे. आम्ही 3-4 दिवस इतकी धमाल करणार आहे आणि ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे. आणि ती सगळी मजा अनुभवायला तुम्हाला हा चॅनल पूर्ण शेवटपर्यंत बघावा लागेल. आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला माहिती आहे नक्की काय करायचं असतं. सो बघूया आता काय काय होतंय. सो मंडळी, फायनली आता ट्रेन चालू होणार आहे आणि मी आता जनरल लेडीज स्लीपर
नाही नाही, हे स्लीपर आहे. जनरल पुढे आहे.
Control, control, Uday.
मंडळी, CST वरून गाडी अजून सुटली नाहीये, तर त्यामध्येच मी माझ्या family ला इंट्रोड्यूस करते की कोण कोण माझ्यासोबत आहे. तर <laughs> सगळे माझ्या माहेरची लोक आहेत, तर मी 2 मिनिटात इंट्रोड्यूस करते. सो ही बघा इथे सोनू बसली आहे, माझी बहीण. इथे माझी मावशी, इथे माझी आई विशू, इथे मामी आहे. हाय मामी. मामी एकदम आरामात बसली आहे. <laughs> सो अशा प्रकारे आमचे सीट आहे आणि सगळे स्लीपर ट्रेन आहे. हे बघा मॅडम. तर कोकण कन्याचा प्रवास आता थोड्याच वेळात चालू होणार आहे आणि सर्वांना आधीच थंडी लागली आहे. थंडी बघ किती लागली आहे ते बघा. ते सोनूने पण जॅकेट घातलंय. तर बघा इथे जोक चाललेत, मस्करी चाललंय.
नाचून काय काय करते?
काय मम्मीला पण बोलवते.
हाय हाय बाय.
हाय कर, हाय. मम्मीला बोलव.
नाही.
कुतुब मिनार.
तर फायनली आपली kokankanyaexpress चालू झालेली आहे आणि कोकण कन्या एक्सप्रेसची सुरुवात कशी?
गणपती बाप्पा
मोरया. हे बघा, सगळ्यांना थंडी वाजते. सगळ्यांनी मस्त मस्त जॅकेट घातले. आई तुझं काय आहे? शॉल. मग मामीचं पण मस्त पिंकी पिंकी.
फायनली आम्ही चाललो गावी खूप वर्षांनी.
येस, मामाच्या गावी. भूकंप येतोय.
काय बंद.
1 hour later.
So आत्ता आपण Ratnagiri स्टेशनला पोहोचलो आहोत आणि खूप शांतता आहे. सकाळचे 6 वाजलेत. ॲक्च्युली ट्रेन येणार होती 5 वाजता, बट 6 वाजले. It's okay. आमची गाडी तर 7-7:30पर्यंत येणार आहे, आम्ही बुक केलेली. सो सॉर्टेड आहे. आम्ही थोडं फ्रेश झालो आणि आता काही जण चहा वगैरे प्यायला गेलेत आणि दोघीजणी आहेत, बॅगा सांभाळत आहेत. सो मी Ratnagiri स्टेशनचा व्ह्यू दाखवते तुम्हाला. बघा, शांतता, पूर्ण शांत आहे. ॲक्च्युली गावी स्टेशनला आल्यावर खूप शांतता असतेच. आणि आम्ही तिकडे बसलेलो त्या साईडला बॅगा घेऊन. सो इथे वॉशरूम, बेसन्स असे अवेलेबल आहेत. बघा आमच्या बॅगा. ह्या दोघींना बॅगा सांभाळायला ठेवल्यात सिक्युरिटी, झेड सिक्युरिटी. आणि आमच्या बॅगा. कसा वाटला प्रवास?
फायनली पोहोचलो, मजा आली.
खूप छान. आणि
झोपून आलो.
सोनू तर झोपलेलीच, तेवढं तर माहिती आहे. विशू सर्वात वरच्या सीटवर होती, सोनू आणि मी मिडलला होती.
खूप हवा येत होती,
<laughs> खूप हवा येत होती ना, थंडी जाम आहे ना.
खूप जास्त थंडी.
तेव्हा जॅकेट बाहेर आलेत आमचे.
तर इथून पुढचा कार्यक्रम आता तुम्हाला थोड्याच वेळात कळेल. सो आता इथून निघाल्यावर मी परत कंटिन्यू करेन. Bye bye. Ratnagiri स्टेशनच्या बाहेरच कुत्र्यांची पिल्लं बघा किती आहेत आणि त्यांची आई पण त्यांच्या सोबत आहेत. क्यूट आहेत ना? मंडळी, आपण आता Ratnagiri स्टेशनला आलेलो आहोत आणि सूर्य पण डोक्यावर आलेला आहे. माझ्या मागेच मी तुम्हाला दाखवलेलं सूर्याचा सीन. सो खूप मस्त वाटतंय, सकाळ सकाळ Ratnagiri ला उतरलेलो आहे आणि फ्रेश सकाळ एकदम. भले कितीही तुमची झोप होऊ नको दे, पण खूप छान वाटतं जेव्हा आपण सकाळी कोकणात पोहोचतो आणि सगळे वाट बघतायत, आता आमची गाडी येणार आहे. सो मला असं वाटतं या पुढचं मी कंटिन्यू करेन नेक्स्ट पार्टमध्ये. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि यापुढचे असेच vlog बघत राहा, खूप धमाल येणार आहे. So please don't miss out.